कस काय कर्ज जामखेडकरांनो पहिल्यांदा मी रोहित रोहितदा भरपूर आभारी आहे मला इकडे बोलावलं तुमच्या समोर <laughs> माझ मराठी एवढं काही चांगलं नाहीये पण मी प्रयत्न करणार मागचे जे तीन चार महिन्यामध्ये जे काय झालं भारतासाठी जे आम्ही वर्ल्ड कप जिंकलो तर आमचं हे मोठं लक्ष होतं की आम्हाला वर्ल्ड कप जि जिंकायचं आहे वर्ल्ड कप, कप जिंकल्यावर माझ्या जीवात थोडंसं जीव आलं आहे <laughs> पण मी इकडे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी कशा कशासाठी आलो इकडे क्रिकेट क्रिकेट जे खेळ आहे ते सगळ्यांना आवडतं मला माहिती आहे इकडे आम्ही जे अकॅडमी आता जे ओपन करणार आहे मला माहिती आहे आणि हंड्रेड पर्सेंट गॅरंटी